श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रीराम जय राम जय जय राम. प्रभू श्रीरामांच्या बहुप्रतीक्षित प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची प्रतीक्षा अवघ्या काही क्षणांपुरती राहिली आहे. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी अयोध्या नगरी नववधूप्रमाणे सजली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सोमवारी दुपारी 12:20 रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ऐतिहासिक सोहळ्यासाठी देश विदेशातील मंदिरांमध्ये उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सोहळ्यानंतर सायंकाळी देशभरात दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल. घरामध्ये आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णतः दूर होईल. आता नकारात्मकता, वाईट शक्ती कोणती? तर आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्या मुलांवरती पडतो, आपल्या पतीवरती पडतो. मग घरामध्ये आजारपण येतं, तसेच पाहिजे तशी प्रगती आपली होत नाही, भरपूर अडचणी आणि अडथळे येत असतात. तसेच जर आपल्या घरामध्ये कुठे तुटलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील खूप प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत असते. तसेच कधी कधी आपल्याच तोंडातून वाईट शब्द हे निघून जातात. आपणच आपल्याबद्दल नकारात्मक बोलत असतो, त्या नकारात्मकतेचा देखील आपल्यावरतीच प्रभाव पडत असतो. भरपूर वेळा आपण म्हणतो की आपले नशीबच चांगलं नाही, आपले नशीबच चांगलं नाही, मग तेच आपल्यावरती प्रभाव करत असतं. तेव्हा घरात नेहमी बोलताना सकारात्मक बोलायचं आहे. वास्तू ही नेहमी तथास्तु बोलत असते. आपण जे काही बोलत असतो तेच आपल्याबाबत होत असते. त्यामुळे नेहमी सकारात्मक बोलावं. तुमच्या मुलांना देखील सकारात्मक बोलायला सांगावं. आणि भरपूर वेळा आपण मुलांच्या बाबत देखील असंच करतो की मुले अभ्यासच करत नाही, की याचं लक्षच लागत नाही अभ्यासात. भरपूर मुलांना देखील बोलत असतो. तर आपण मुलांना देखील असे चुकूनही बोलायचे नाही, त्यांच्याबद्दल देखील आपण सकारात्मक बोलायचे आहे.
त्याला खूप मार्क्स मिळतात असे आपण.
माझा मुलगा हुशार आहे, पण त्याच्याबद्दल सकारात्मकच बोलायचं आहे. अगदी तुमचा मुलगा नोकरीला असेल किंवा कुठे बाहेर असेल तरी त्याबद्दल देखील सकारात्मकच बोलायचं आहे. मग बघा सर्व काही व्यवस्थितच होईल. या दिवशी आपल्याला श्रीराम ज्योत ही लावायची आहे. तर ही ज्योत कशी लावायची याबद्दलचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तसेच आपल्याला या दिवशी 5 दिवे देखील प्रज्वलित करायचे आहे, याबद्दलचा व्हिडिओ देखील चॅनलवरती आहे. तर आपल्याला या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल किंवा मातीची मोठी पंती देखील घेऊ शकता. आपल्याला कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, 2 भीमसेनी कापूर घ्यायचे आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधे कापूर घेतले तरी पण चालेल. तुम्ही जेव्हा पण पूजेचं साहित्य आणायला जाशाल तेव्हा तुम्ही भीमसेनी कापूर हा घरी आवर्जून आणावा, कारण की आपण जेव्हा उपाय करत असतो, सेवा करत असतो तेव्हा भीमसेनी कापूर हा आपल्याला लागतोच. आणि तसे पण आपण रोज जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा त्या दिव्यामध्ये थोडासा आपण भीमसेनी कापूर टाकला तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरात कधीच कसलीच कमतरता भासत नाही. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, हा तुम्ही रोज देखील करू शकता.
तसेच आपण आज कोणता उपाय करायचा ते बघूया. आपण एक पंती घ्यायची आहे, 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. त्यानंतर आता आपल्याला 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग आपल्याला घ्यायचे आहे. लवंगाला पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपण घ्यावे. त्यानंतर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्राला देखील कुठेही छिद्र होल नाही पाहिजे असे तमालपत्र घ्यायचं आहे. तसेच आपल्याला शुद्ध तूप घ्यायचं आहे. मग तुम्ही गाईचं तूप किंवा म्हशीचं तूप देखील घेऊ शकता. नंतर आपल्याला संध्याकाळी 6 नंतर कापरासोबत या सर्व वस्तूंचा जाळ करायचा आहे. जेव्हा तुमचा दिवा प्रज्वलित होईल तसेच सायंकाळची देवपूजा होईल त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आपण हे सर्व जाळायचे आहे. मग तुम्ही उंबरठ्याच्या आतमध्ये हे सर्व जाळू शकता. आपण हा उपाय करत असताना आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या हे सर्व उघडेच पाहिजे. अगदी गॅलरीमधील खिडकी किंवा दरवाजा असेल तर तो देखील आपण उघडा ठेवायचा आहे. नंतर आपल्याला सर्व या वस्तूंचा जाळ करायचा आहे. हा जाळ करत असताना आपण रामरक्षा स्तोत्र हे मोबाईलवरती लावून द्यायचे आहे किंवा तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा जप लावून देऊ शकता. मग तुम्ही श्रवण देखील करू शकता. आपण जेव्हा ही पंती ठेवणार आहोत, तिच्यामध्ये हा जाळ करणार आहोत, त्याच्या अगोदर आपल्या त्याखाली एक प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला ही पंती उचलता येईल. ही पंती आपल्याला घरामध्ये सर्व ठिकाणी फिरवायची आहे. अगदी हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला ही पंती फिरवून घ्यायची आहे. आणि आपल्याला प्रभू श्रीरामांच्या श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री रामचंद्राय नमः, श्री रामचंद्राय नमः असे देखील म्हणू शकता. हा सर्व जाळ झाल्यावरती जो धूर आहे तो देखील आपल्याला सगळीकडे पसरवायचा आहे. त्यानंतर ही पंती तुम्ही देवघरामध्येच ठेवायची आहे. आपल्याला ही पंती डायरेक्ट दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. जेव्हा हा धूर शांत होईल तेव्हा आपल्याला देवापुढे बसायचं आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहे, जे काही अडथळे आहे ते दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. भरपूर वेळा आपली मुलांची किंवा पतीची पाहिजे तशी प्रगती होत नाही, तर ते देखील तुम्ही सांगायचे आहे. नंतर लवकरच हे सर्व प्रश्न तुमचे सुटतील. तसेच या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. मग तुम्ही जे 5 दिवे प्रज्वलित करणार आहात त्यामध्येच तुम्ही तुळशीसमोर हा दिवा लावायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. आणि आपण तुळशी मातेसमोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देखील तुळशी मातेला सांगायची आहे. लवकरात लवकर तुमची इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.